पत्र आणि त्याचा अकरा अध्याय पहिल्या वचनामध्ये सांगितलं का विश्वास म्हणजे आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री.
खात्री.
आमेन. तर देवाचे प्रियजन हो, ज्याला आपण विश्वास म्हणतो तो विश्वास या प्रकारचा आहे. आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री म्हणजे विश्वास. तर जे विश्वास जो आहे, ज्याला बायबल शिकवतं, तो जो विश्वास आहे तो बायबल जर बायबलमध्ये या विश्वासाविषयी पाच वेगवेगळे प्रकारचे विश्वास सांगितलेले आहेत. किती?
पाच.
पाच. तर जर बायबलला अध्ययन करून पाहिलं तर मुख्य स्वरूपामध्ये पाच विषय, पाच विश्वास आहेत. पहिला विश्वास आहे यहूदा इस्करियोतचा विश्वास, है ना. यहूदा इस्करियोतचा जो विश्वास होता तो विश्वास असा होता की काहीतरी घेण्याचा, काहीतरी प्राप्त करण्याचा, बरोबर आहे, काहीतरी मिळवण्याचा, काहीतरी घेण्याचा, काहीतरी प्राप्त करण्याचा, आणि याच उद्देशाने तो येशूच्या सोबत राहत होता. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्यानंतर आपण पाहतो की पेत्राचा विश्वास. तर पेत्राचा विश्वास जो आहे तो बायबल असं सांगतं की पेत्राचा जो विश्वास आहे तो परिस्थितीनुसार बदलणारा विश्वास आहे. कसा विश्वास आहे तो?
परिस्थितीनुसार बदलणे.
परिस्थितीनुसार बदलणारा. ज्यावेळेस पेत्र पाण्यावरती चालत होता, येशूने ज्यावेळेस त्याला सांगितलं ये, त्यावेळेस बायबलचं वचन असं सांगतं का तो पाण्यावर चालू लागला. परंतु पाण्यावर चालत असताना ज्यावेळेस त्यांनी परिस्थितीकडे, त्या लाटांकडे पाहिलं तर बायबल असं सांगतं की तो बुडू लागला आणि येशूने त्याला हात दिला आणि वर काढलं. तर पेत्राचा जो विश्वास आहे, पेत्र पण विश्वास ठेवतो, पण पेत्राचा विश्वास कसा आहे? परिस्थितीनुसार बदलणारा विश्वास. यहूदाचा विश्वास कसा आहे? काहीतरी प्राप्त करत राहण्याचा. जसं प्रत्येक माणसाचा आहे, देवाकडून काही ना काही प्राप्त करत राहायचं. प्रभू हे दे, प्रभू ते दे, देवा हे कर, देवा ते कर, फक्त एवढंच. आणि दुसरी गोष्ट, पेत्राचा विश्वास परिस्थितीनुसार, काय माहिती आता ही परिस्थिती अशी आहे, खरंच माझ्या जीवनामध्ये काही होईल का, काही काम होईल का, देवबाप माझ्या जीवनामध्ये आशीर्वाद देईल का, माझ्या जीवनात परिवर्तन करील का. हालेलुया. हा, तर हा पेत्राचा विश्वास. त्यानंतर जर पुढे गेलो आपण तर आपण पाहतो की थोमाचा विश्वास आहे. तर हा जो थोमाचा विश्वास आहे, बायबलचं वचन शिकवतं की थोमाचा जो विश्वास आहे तो थोमाचा विश्वास चाचपून पाहण्याचा आहे. कशाचा आहे?
सात.
चाचपून पाहण्याचा. जसं काही लोक म्हणतात ना, दगड टाकून पाहणं, खडा टाकून पाहणं. हालेलुया. पाहू असं असं केल्याने काय होतंय, पाहू असं असं बोलल्याने काय होतंय, काय होतंय तरी चर्चला गेले एखाद्या दिवशी काय होतंय, एखाद्या वेळेस प्रार्थनेला जाऊन बघू, त्या चर्चमध्ये जाऊन बघू, त्या ठिकाणामध्ये बरं लागतंय का. हालेलुया.
Hallelujah.
याला म्हणतात चाचपून पाहण्याचा विश्वास, तपासण्याचा विश्वास, थोमाचा विश्वास. हालेलुया. आणि तिथून पुढे आपण जातो तर बायबलचं वचन आपल्याला शिकवतं की भूतांचा देखील विश्वास आहे. Praise the Lord.
कशाचा विश्वास आहे?
भूतांचा.
भूतांचा. हा का? कारण की ज्यावेळेस आपण वाचलं मागच्या याच्यामध्ये की त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की एकच देव आहे असा तू विश्वास ठेवतोस काय, तर हे बरे करतोस का? कारण की भूतेही असाच विश्वास ठेवतात व थरथर कापतात. Hallelujah, praise the Lord.
Hallelujah.
तर प्रिय बंधू बहिणींनो, देवाचं वचन सांगतं की थोमाचा विश्वास आहे, यहूदाचा विश्वास आहे, पेत्राचा विश्वास आहे, भूतांचा विश्वास आहे. सगळेजण विश्वास करतात. भूत देखील विश्वास करतात. भूत चर्चला जातात का? कारण की येशूच्या काळात आपण पाहिलं की येशू ख्रिस्त प्रवचन करत होता आणि त्या सभास्थानामध्ये, त्या मंदिरामध्ये भूत लागलेला माणूस होता. हालेलुया. हा, तर भूत काय, त्यांना चर्चला जायला काय अवघड नाही, ते चर्चलाही जातात. Praise the Lord. भूतांना, सैतानाला देवाचं वचन तुमच्या माझ्यापेक्षा अधिक माहीत आहे का? कारण की त्या सैतानाने वचनाच्याच द्वारे येशूची परीक्षा घ्यायची मजल जुर्रत केली होती. Hallelujah, praise the Lord. त्याला बायबल पण माहिती आहे. ते विनंती पण करतं. भूत जे आहे ते विनंती पण करतं. विनंती या शब्दाचा अर्थ होतो प्रार्थना करणं, विनवणी करणं. ज्यावेळेस त्या डुकराच्या कळपामधून त्यांना बाहेर निघायचं होतं त्या सैन्यांना, त्यावेळेस ते येशूच्या जवळ प्रार्थना करू लागले, विनंती करू लागले की आम्हाला याच्यातून बाहेर काढा. त्यांना पहा, सैतान जे आहे, दुष्ट आत्मे जे आहेत, भूत जे आहेत, ते प्रार्थनाही करतात, चर्चलाही जाऊ शकतात, ते विश्वासही करतात देवावरती, हं? ते विनवणीही करतात. त्यांना सर्व काही गोष्टी या करता येतात. फक्त ते एवढंच करतात की देवाच्या आज्ञेचं पालन करत नाही. ते केवळ एकच आज्ञा पाळतात, येशूच्या नावाने आज्ञा करतो याच्यातून निघून जा. ही आज्ञा प्रामाणिकपणे ते पालन करतात. बाकी देवाने ज्या सर्व चांगल्या आज्ञा दिलेल्या आहेत त्या आज्ञा पाळायचं सैतान काम करत नाही. हा, तर यहूदाचा विश्वास आहे फक्त प्राप्त करत राहण्याचा, थोमाचा विश्वास आहे चाचपून बघण्याचा, आणि त्यानंतर पेत्राचा विश्वास आहे परिस्थितीनुसार बदलत राहण्याचा, भूताचा विश्वास आहे तो असा आहे. हा, आणि मग शेवटचा जो विश्वास आहे ज्याच्याविषयी बायबल शिकवतं तो आहे देवाचा विश्वास. हालेलुया. हा ना, देवाचा विश्वास ज्याच्याविषयी येशू ख्रिस्ताने शिकवलं मार्क वर्तमान अकरा अध्याय त्याचे बावीस तेवीस चोवीस वचनामध्ये. आणि त्या ठिकाणी आपण काय वाचलं की तुम्ही देवावर विश्वास ठेवा. आणि मूळ ग्रीकमध्ये असं लिहिलेलं आहे की देवासारखा विश्वास ठेवा. हालेलुया.
Hallelujah.
तर देवाचे प्रियजन हो, आज आपण या विश्वासाविषयी शिकत आहोत. तर हे जे चार विश्वास आहे ते चार विश्वास आपल्या काही कामाचे नाही. ख्रिस्ती जीवनामध्ये हे चारही विश्वास आपल्या काही कामाचे नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
Praise Lord.
हा, थोमासारखा चाचपून जरी बघत राहिलो तो विश्वास काही कामाचा नाही. यहूदासारखं फक्त मागतच राहायचं देवाकडे, तोही विश्वास काही कामाचा नाही. पेत्रासारखं आता परिस्थिती अशी आहे नंतर अशी होईल आणि मग परिस्थितीनुसार बदलत राहिलो, तोही विश्वास काही कामाचा नाही. भूतासारखं मग बायबल वाचा, प्रार्थना करा, काही करा, पण जर देवाचं आज्ञापालन करत नाही तर तोही विश्वास काही कामाचा नाही. तर बायबलचं वचन आपल्याला शिकवतं का आपल्याला एक विश्वास आहे या पूर्ण बायबलमध्ये, आणि तो मुख्य विश्वास आहे, आणि तो विश्वास आहे देवासारखा विश्वास. हालेलुया. आणि हा देवासारखा जो विश्वास आहे तो विश्वास अब्राहमामध्ये होता आणि तोच विश्वास येशू ख्रिस्तामध्ये होता.
Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
तर ठीक आहे, आपण या गोष्टी पाहिल्या, समजून घेतल्या. आता समजून घ्या एका आणखीन गोष्टीला. या विश्वासामध्ये तीन वेगवेगळे स्तर आहेत, तीन वेगवेगळे स्तर आहेत. तर याचा जो पहिला स्तर आहे तो पहिला स्तर आहे अविश्वास.